आणि पहा, एक अत्यंत महत्त्वपूर्ण आणि आनंददायी बातमी आपल्या समोर आली आहे, ती म्हणजे मल्हारपेठ येथील संत तुकाराम कोरोना विलगीकरण कक्षातून एक जण झाला कोरोनामुक्त. मल्हारपेठ येथील या कक्षात मी दहा दिवसापूर्वी कोरोना पॉझिटिव्ह म्हणून दाखल झालो. आज मी कोरोनामुक्त झालो आहे. मला या कोरोना विलगीकरण कक्षात घरच्या कुटुंबाप्रमाणे चांगली सेवा मिळाली, असे आनंदाचे गौरव उद्गार कोरोनामुक्त रुग्णाने व्यक्त केले. या संत तुकाराम विलगीकरण कक्षात दाखल झालेल्या सर्वांनाच अतिशय चांगली रुग्णसेवा मिळत आहे. तसेच या केंद्रातील संयोजन कमिटी तसेच ग्रामकृती समिती व आरोग्य विभाग यांच्याकडूनही सर्वांना समानतेची वागणूक व सेवा मिळत आहे. तसेच या केंद्रात होणाऱ्या सामाजिक, सांस्कृतिक मनोरंजन अशा विविध उपक्रमामुळे आम्हा सर्व रुग्णांना कधीही कंटाळवाणे वाटले नाही. तसेच सर्व संयोजक व देखरेख करणाऱ्या सर्वांनीच मनोभावे सर्व रुग्णांची सेवा केली आहे. या संत तुकाराम कोरोना विलगी विलगीकरण केंद्राचा सर्वांनी आदर्श घ्यावा असेही मनोगत कोरोनामुक्त व आजपर्यंत दाखल झालेल्या सर्व चौदा जणांनी व्यक्त केले आहे.
कसं वाटतंय काय?
अ, सर्वप्रथम नमस्कार. मी येराडवाडीचा असून अ, कोरोना पॉझिटिव्ह रिपोर्ट आल्यानंतर गेले दहा दिवस मी या ठिकाणी राहत होतो.
पत्र टाकाय देताना द्या की, हे करा की विचार क्लिक.
एक चांगल्या प्रकारचा उपक्रम या ठिकाणी सर्व मंडळींनी राबवला, त्याबद्दल मी सर्वांचा आभार आहे. आणि आता मी चांगला होऊन घरी जातोय, चांगलं वाटतंय आणि तरी पण सगळ्यांचाच आभार आहे पुन्हा एकदा.
गेल्या दहा दिवसापूर्वी चालू झालेल्या या केंद्रात आज पहिला रुग्ण कोरोनामुक्त झाला. याचा आनंद तमाम मल्हारपेठवासियांना झाला आहे. आज कोरोनामुक्त झालेल्या युवकाचा केंद्रातर्फे अभिनंदन व सत्कार करण्यात आला. कोरोनामुक्त झालेल्या व दाखल असलेल्या सर्वांनाच आनंद झाला. यामुळे या मल्हारपेठ ग्रामकृती समिती, ग्रामपंचायत व योगदान देणाऱ्या सर्वांनाच आनंद गगनात मावेनासा झाला आहे. यावेळी कोरोनामुक्त झालेल्या पहिल्या व्यक्तीस निरोप देण्यासाठी संत तुकाराम विलगीकरण केंद्राचे सर्वजण उपस्थित होते. सर्वच मान्यवरांच्या हस्ते कोरोनामुक्ताचा सत्कार व निरोप समारंभ करण्यात आला. एकंदरीतच काय, या केंद्रातून आज पहिला कोरोना रुग्ण कोरोनामुक्त झाला व सर्वांच्या सेवेस हे केंद्र यापुढेही उत्तम सेवा देईल असा विश्वास निर्माण झाला आहे. यावेळी पाटण पंचायत समिती सदस्य सुरेश पानसकर, राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष शंकर शेडगे, मल्हारपेठचे उपसरपंच निलेश चव्हाण, मंडलाधिकारी जे जी काळे, तलाठी सदानंद साठे, ग्रामविकास अधिकारी गणेश पवार, शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख हर्षद कदम, पोलीस पाटील कमलेश जाधव व सर्वजण उपस्थित होते. मल्हारपेठ प्रतिनिधी दादासाहेब पवारसह पंचनामा न्यूज, संतोषी जगदाळे.